नमस्कार. माझी लेखणी समूह अंतर्गत कृष्ण जन्माष्टमी निमित्त मी सौ ज्योती रमेश तावरे एक स्वरचित काव्य सादर करीत आहे. घन बरसे मन तरसे, राधेचा कृष्ण मदन भासे, राधा बावरी झाली लाजरी, श्रीरंगाच्या या मिलनापरी. कृष्ण सावळा होई बावळा, राधेचा घाग अल्लड चाळा, राधा बावरी कृष्ण मुरारी, उडवितोस का पिचकारी. लाघवी राधा रजनीगंधा, विजून झाली कृष्णाची बाधा. वासुदेव आणि देवकी पुत्र, बाळ श्रीकृष्ण सुदाम मित्र, गोकुळात तो नंदाचा नंद, माठ फोडुनी मांडी उच्छाद. खट्याळ कान्हा खोड्या काढतो, दही दुधाचे शिंके तोडितो. कान्हा गोकुळी जन्मास आला, कंसाला मारण्यास कृष्ण धावला. दर्शन घेतल्या आले बारी बारी, अत्याचारास नष्ट करण्या आला कृष्ण मुरारी. धन्यवाद.